आज खूप मस्त वाटते. आज खूप मस्त वाटते. थंडीचा गारेगार गारठा उघड्या अंगावर घ्यायला, भर पावसात छत्रीविना मोकळ्या आभाळाखाली फिरायला, सावलीच्या छायेचा आडोसा न घेता कडक उन्हात उभं राहायला आज खूप मस्त वाटतंय. आज खूप मस्त वाटतंय मुद्दामहून एखादी चूक करायला. आज खूप मस्त वाटतंय मुद्दामहून एखादी चूक करायला आणि ती चूक जाणून बुजून परत परत करत राहायला आज खूप मस्त वाटतंय. आज खूप मस्त वाटतंय. आज खूप मस्त वाटतंय मुद्दामहून ठेचकाळून पडायला. आज खूप मस्त वाटतंय मुद्दामहून ठेचकाळून पडायला आणि खूप खूप आजारी असल्याचं नाटक करून काळजीत टाकायला आज खूप मस्त वाटतंय. आज खूप मस्त वाटतंय लोकांचे माझ्याबद्दल असणारे उणे दुणे ऐकायला. आज खूप मस्त वाटतंय लोकांचे माझ्याबद्दल असणारे उणे दुणे ऐकायला आणि याच उण्या दुण्यात त्यांच्या डोक्यात आणि मनात राहायला आज खूप मस्त वाटतंय. आज खूप मस्त वाटतंय आपलं हसरं दुःख चार भिंतीच्या आड कोणाला तरी सांगायला आणि डोळ्यातून टपकणाऱ्या अश्रूंना सावरत मायेने डोक्यावरून हात फिरवून घ्यायला आज खूप मस्त वाटतंय. आज खूप मस्त वाटतंय. आज खूप मस्त वाटतंय झोप पूर्ण झाली नाही म्हणून सांगून तासन तास अंथरुणात पडून राहिला. आज खूप मस्त वाटतंय झोप पूर्ण झाली नाही म्हणून सांगून तासन तास अंथरुणात पडून राहिला आणि आंघोळ करताना साबणाने फेसाळलेल्या अंगावर तांब्याने पाणी ओतून शॉवरचं फील घ्यायला आज खूप मस्त वाटतंय. आज खूप मस्त वाटतंय भोवऱ्यासारखं भिरभिरणारं आयुष्य जगत भिरभिरत जगायला. आज खूप मस्त वाटतंय भोवऱ्यासारखं भिरभिरणारं आयुष्य जगत भिरभिरत जगायला. घरातल्या सोफ्यावर एकटंच बसून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाकडे पाहत आपल्या माणसाची वाट पाहायला आज खूप मस्त वाटतं. आज खूप मस्त वाटतंय कागद पेन घेऊन निसर्गरम्य वातावरणात माडीवर जाऊन लेखणी करायला. आज खूप मस्त वाटतंय कागद पेन घेऊन निसर्गरम्य वातावरणात माडीवर जाऊन लेखणी करायला आणि आपल्या मनातील विचारांना शब्दाच्या रूपात कागदावर उतरवायला आज खूप मस्त वाटतंय. खरंच आज खूप मस्त वाटतंय.